Navkesari न्यूजमध्ये आपलं स्वागत. आपण आहोत कराड शहरामध्ये. कराड शहरातील वृंदावन सिटी फेज 2मध्ये आज हनुमान जयंती उत्सव 2025 या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. खरं ह्या उत्सवाचं हे दुसरं वर्ष सुरू आहे, पण खऱ्या अर्थानं माणसानं माणूस जोडत गेली की माणूसाचं एक सुंदर नातं तयार होतं. याचं मूर्तिमंत उदाहरण आपणाला वृंदावन सिटी फेज 2मध्ये बघायला मिळत आहे. त्या अनुषंगानं ही संपूर्ण पदाधिकारी आपणाला जे बघायला मिळत आहेत आणि म्हणून तरुण पिढीला इथून प्रेरणा मिळते, उमंग मिळते, चालना मिळते आणि त्याचबरोबर महाराष्ट्रातील सणसंस्कृतीचं एक आगळं वेगळं दर्शन या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतंय. त्या अनुषंगानं अनेक या ठिकाणी मंडळ आपल्याशी जोडलेत. अशा वेळेला अशा कार्यकर्त्यांच्या मनात काय भाव जोडलेत तेही पाहणं गरजेचं आहे. माझ्यावर काका जोडलेले आहेत, पाटील काका. आपण ज्यावेळी सुरुवात केली, एक पासून अनेक लोक सुरुवात झाली, आज ही अथांग गर्दी, अथांग जनसागर, विविध कार्यक्रमांचं आयोजन आणि महाप्रसादाचं सर्वात मोठं या ठिकाणी आपल्याला गर्दी बघायला मिळते. काय आनंद होतोय?
आज खूप आनंद वाटतो. गेली 2 वर्षे झालं या सोसायटीमध्ये मराठी सगळे हिंदू धर्मातले सगळे सण एकत्रपणे साजरे होत आहेत आणि त्यांना परिवारामधले आमचे सगळे चांगले सहकार्य करतात आणि लहान मुलांचा यात मोठा सहभाग असतो. महिलांचंसुद्धा योगदान यामध्ये खूप मोठं आहे. जसं आमच्या परिवारामध्ये अतिशय सलोख्याचं असं सगळ्यांचं नातं आहे. त्याचबरोबर सगळ्या लहान मुलांचा वावर आमच्या इथं जास्त आहे, त्यामुळे त्यांना हिंदू संस्कृती काय, सण काय आहेत, कुठल्या सणाला काय म्हणायचं, ते कसे उत्सव साजरे केले जातात, ही पार्श्वभूमी आम्ही डोळ्यासमोर ठेवून की नवीन पिढीला ह्या गोष्टी आत्तापर्यंत माहिती होणं गरजेचं आहे. कारण आत्ता संगणक युग आहे, मोबाईलशिवाय कुणीही काही पाहत नाहीत, तर मुलांना ह्या गोष्टीची जाणीव व्हायला पाहिजे. त्यामुळे हे उत्सव जे आहेत हे आम्ही आत्तापर्यंत करत आलेलो आहोत आणि इथून पुढंही सगळ्या परिवारांच्या सहकार्यानं चांगल्या पद्धतीनं हे आमचं नियोजन जे आहे ते सगळं आम्ही पूर्ण करणार आहे.
आणि म्हणून महाराष्ट्रातली सणसंस्कृती, महाराष्ट्रातली परंपरा इथल्या तरुणांना प्रेरणा मिळेल, चालना मिळेल. ह्या पाठीमागचं खऱ्या अर्थानं वृंदावन सिटीमधल्या सर्व कार्यकर्त्यांचं, फेज 2मधल्या कार्यकर्त्यांचं हे एक ठिकाणी वैभव मिळतंय. बंधू, काय वाटतंय, तरुणांची मोठी फळी या ठिकाणी आपल्याला उपस्थित बघायला मिळतंय. अनेक विविध कार्यक्रम आपण कालपासून याच्या ठिकाणी सुरू होतोय. काय आनंद आहे हे सगळं बघत असताना काय आनंद होतो?
सर्वप्रथम मी न्यूज केसरी न्यूजचं या ठिकाणी स्वागत करतो. त्यांनी आमचा लाईव्ह हनुमान जयंतीचा सोहळा हा दाखवण्याचं किंवा जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम केलेलं आहे. हनुमान जयंती उत्सव हा आम्ही मागील 2 वर्षापासून करतो. हे दुसरं वर्ष आहे आणि लोकांचा सुद्धा उत्स्फूर्त या ठिकाणी प्रतिसाद आहे. त्याचबरोबर वृंदावन फेज 2चे जे मॅनेजमेंट आहे, कल्याणी असोसिएट, त्यांचे या ठिकाणी आभार मानतो. त्यांनी या ठिकाणी आम्हाला हनुमान मंदिर जे बांधून दिलेलं आहे, त्या मंदिराच्या माध्यमातून लोक एकत्र येतात आणि एकत्र येऊन चांगल्या पद्धतीनं सोसायटीची कामं असतील, त्याचबरोबर समाजाची काही कामं असतील, ती चांगल्या पद्धतीने करायचा प्रयत्न करतात. तर मी या सर्वांचे आभार मानतो आणि हनुमान जयंतीचा कार्यक्रम हा दरवर्षी आमचा मोठ्या उत्साहात पार पडतो, यावर्षी मोठ्या उत्साहात पार पडत आहे.
खऱ्या अर्थाने इथे आपण बघू शकतो प्रत्येक माणसांच्या मनातले भाव वेगळे आहेत. खरं ज्यावेळी माणूस एक काम करतो त्या पाठीमागं अनेक माणसं काम करतात. एखादं मंडळच आपण ज्यावेळी सुरुवात करतो त्यावेळी अनेक माणसं जोडली जातात आणि म्हणून खरं एक माणुसकीचा वेगळा झरा आपणाला वृंदावन सिटी फेज 2मध्ये बघायला मिळतोय. बंधू, ही संपूर्ण गर्दी, अथांग जनसागर आणि विविध कार्यक्रमांचं आयोजन, ह्याच्यातून तरुणांनी प्रेरणा मिळेलच. तरुण ह्याच्यातून प्रेरणा घेतील, उमंग घेतील आणि संस्कृतीचं दर्शन घडेल. पण आपणाला काय वाटतं?
पाटील साहेबांनी आणि जाधव साहेबांनी सांगितल्याप्रमाणे हे सगळे उत्सव साजरे करण्यापाठीमागं आमचा एक विशिष्ट असा उद्देश असा आहे की त्यानिमित्तानं इथं राहणारी सर्व कुटुंब एकत्र येतात आणि इथं लहान मुलांना जे एक व्यासपीठ मिळतं की इथं आता मुलं जी येतात सगळ्यांच्या सगळ्या आरत्या पाठ झालेल्या आहेत, सगळी स्तोत्र पाठ झालेली आहेत. संध्याकाळी 7:30ला इथं आरतीला उभा राहायला जागा नसते, एवढी गर्दी असते. तर हे सगळं नवीन पिढीपर्यंत पोहोचवण्याचं एक मोठं काम या माध्यमातून होतं आहे आपल्याकडे असं वाटतंय. विशेषतः कोरोनाचा काळ झाल्यानंतर आपण जर बघितलं तर सर्वांचा ओढा जो एक थोडासा अध्यात्माकडे वळलेला आहे, एका आपल्या हिंदू संस्कृतीकडे वळलेला आहे, ते पुढं नेण्याचं काम या माध्यमातून आमच्या सोसायटीमध्ये केलं जातं आहे आणि याचा सर्वात जास्त आनंद आहे आम्हाला. हे दुसरं वर्ष आहे हनुमान जयंतीचं, इथून पुढे आम्ही जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीने हे उत्सव साजरे करण्याचा प्रयत्न करणार आहे.
खऱ्या अर्थानं वृंदावन सिटी फेज 2मध्ये इथं तरुणांना प्रेरणा मिळते, चालना मिळते, पण त्याबरोबर महाराष्ट्रातल्या सणसंस्कृतीचं एक आगळं वेगळं दर्शन या ठिकाणी आपणाला मिळणार आहे. बंधू, हे सगळं बघत असताना एक वेगळं या ठिकाणी चित्र उभं राहिलेलं बघायला मिळतोय. तरुणांची मोठी संख्या आहे आणि मंदिरसुद्धा अतिशय सुंदर प्रशस्त असं या ठिकाणी बघायला मिळालं. काय वाटतं हे सगळं?
खरं तर आपली हिंदू संस्कृती सर्वांनाच माहिती की जगामध्ये आजकाल आपल्या हिंदू संस्कृतीचा गौगाव केला जातो, परंतु आजच्या मोबाईल युगामध्ये खरंच सगळ्यात आपल्याला कमी वेळ मिळतो ते लहान मुलांना, आणि त्या पिढीला आपण खरं पुढं नेणं फार गरजेचं आहे. आणि आम्ही या वृंदावन सिटीच्या माध्यमातून कल्याणी असोसिएटने जे आम्हाला हे मंदिर बांधून दिलं, तसेच आमचे पदाधिकारी, सिनियर पदाधिकारी म्हणून आम्ही मिडल मेन आणि तरुण असे मिळून आमची बॉडी आहे. खूप छान पद्धतीने काम होतं. सगळ्यात महत्त्वाचं, लहान मुलांचा पाया अतिशय चांगला होतो आहे. संस्कृती जे म्हणतो आपण, संत महंताची परंपरा आपली, ती या सोसायटीच्या माध्यमातून आम्ही मुलांमध्ये रुजवण्याचा प्रयत्न करतो आहे. हा अथक प्रयत्न आमचा निरंतर चालू राहील आमच्या सोसायटीतर्फे, एवढंच माझं म्हणणं आहे.
खऱ्या अर्थानं जी तरुण पिढी आहे, ही तरुण पिढी आहे मोबाईलमध्ये घर काय, मात्र तरुण पिढीला एक वेगळी दिशा, वेगळी संकल्पना आणि प्रेरणा, उमंग, चालना आणि संस्कृतीतला ठेवा या ठिकाणी मिळणार आहे. आपणाला काय वाटतंय की अनेक वर्ष आपण अशा पद्धतीनं हा सणोत्सव साजरा करताय. आपण एकपासून सुरुवात केली, अनेक लोक आपणाला जोडली गेली. आता ही गर्दी, ही सगळी लोकं पाहून काय वाटतं? आपण लावलेलं एक छोटंसं समाजसेवेचं रोपटं होतं, आज त्याचा प्रचंड मोठा वटवृक्ष झालेला बघायला मिळतोय. आपल्या चेहऱ्यावरचा आनंद एक वेगळा वाटतोय. काय वाटतं?
वृंदावन सिटी फेज 2मधील हे हनुमान जयंतीचे दुसरे वर्ष आहे आणि या दिवशी सर्व डॉक्टर असतील, इंजिनियर असतील, बँकमधले असतील, सर्वजण सुट्टी घेतात. पूर्ण सर्व कॉलनीतील सर्वजण सुट्टी घेतात व यामध्ये सहभागी होतात व अतिशय उत्साहपूर्ण वातावरणात ही हनुमान जयंती केली जाते. वृंदावन.